शेतकरी मित्रांनो रामराम. सोयाबीन काढणी आली की शेतकऱ्यांना फार त्रासाचं काम आहे. आता जवळजवळ पाच हजारापर्यंत एकरचा भाव सोयाबीनचा गेलेला आहे. आणि या ठिकाणी आपले विष्णुभाऊ गायकवाड यांनी बोन्नापुरी यांनी हे मशीन घेतलेलं आहे, सेकंडच घेतलेलं आहे.
दोन
पण सेकंड घेऊन त्यांनी आता स्वतःच्या मोसंबीसाठी मोसंबीतलं गवत कापणी, त्यानंतर स्वतःचं सोयाबीन काढणी, सोबत जर भेटलं कोणी तर मग लोकांची काढणी, अशा प्रकारे त्यांचा हा व्यवसाय सध्या छोट्या खाणी त्यांनी चालू केलेला आहे. भाऊ रामराम.
राम राम.
आपलं काय एकरने चालतं काम?
दोन दोन हजार रुपये एकर मी घेत असतो सगळे. आपले सगळे मित्र कंपनीचे सगळे गावातले.
दोन हजार रुपये एकर. सगळीच मित्र कंपनी. ह्याच वर्षी घेतलं तुम्ही सेकंडमध्ये.
हा या दोन हा ठीक आहे. एकदम चांगलं चालायला बी भरपूर चांगलं आहे मशीन, असं प्रत्येकाने घ्यायला पाहिजे.
तर नव्यामध्ये किती काय किंमत पडते याची?
त्याची तरी दीड लाख सव्वा लाख रुपये आहे समजा नवीन.
दीड सव्वा लाख रुपये.
हां सव्वा लाख.
दीड सव्वा ते दीड लाखामध्ये ही मशीन पडती.
हां
महाडीबीटीमध्ये किंवा पोखरामध्ये सुद्धा ही मशीन आहे.
चाळीस पन्नास हजारापर्यंत होतं.
चा एक पन्नास टक्के सबसिडीवर तुम्हाला ही मशीन मिळते. आणि सोयाबीन फार चांगल्या प्रकारे काढलेलं आहे, तुम्हाला तेही दाखवतो. एकही शेंग फुटलेली दिस दिसली नाही. मला वाटलं रोडून की जसं शेंग फुटली असेल, पण कुठेही शेंग फुटलेली दिसत नाही. आणि एकरी पाच पाच हजार रुपये देणं आणि त्याच्यानंतर ही मशीन फार चांगल्या प्रकारे यांची काम करते. यांनी जुनं सेकंडमध्ये घेतलेलं आहे पन्नास हजार रुपयामध्ये, आणि माझ्या मते तरी पन्नास हजार रुपये काढायला या मशीनमधून काही वेळसुद्धा लागणार नाही. कारण की एक एकर किती वेळात होतं?
दोन तासामध्ये दोन तासामध्ये होतं.
दोन तासा दोन तासामध्ये दोन ता घंट्यामध्ये एक एकर केले जातं.
हा दोन तासात इळामध्ये चार ते पाच एकर आरामशीर होतं ना.
चार पाच एकर होतं आरामात. म्हणजे एक दहा हजार रुपयापर्यंत आठ दहा हजार रुपये रोज पडू शकतो बा एका जागेवर असेल तर.
हा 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 एक हजार.
आणि जर दोघं जण चालवणार असेल तर मग पंधरा एक एकर व्हायला पाहिजे, बरोबर ना?
हा होय. नाही एवढं पाच सहा एकरपर्यंत होतं सर.
पाच सहा एकरपर्यंत जाईल. बरं बरं.
एक बी चालायला असलं, दोघं असलं तेवढीच रनिंग आहे.
पेट्रोलचं इंजन इंजन आहे ना.
हा पेट्रोल
आणि एकरी किती लागतं पेट्रोल?
एकरी तर तीन तीन लिटर.
एक तीन लिटर, अडीच तीन लिटरच्या आसपास.
हा तीन लिटर. हा.
फक्त याच्यामध्ये पाय थांबी झाली पाहिजे, मशीन चालली पाहिजे, मशीनला टायर आहे. आता अशा प्रकारे करा भाऊ मशीन चालू, आपण बघू आता. तर कुठल्याही शेंगा तुम्हाला फुटलेली या ठिकाणी दिसणार नाही. तुम्हाला जवळून जरी दाखवतो मी शेंगा, तुम्ही जर म्हणत असाल तर शेंगासुद्धा ह्या शेतकऱ्याच्या ज्या शेतामध्ये आहोत त्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये बऱ्यापैकी एक अर्ध्या फुटावरती शेंगा लागलेल्या आहे. हलकं रान आहे आणि जी काही सोयाबीन आहे ते अशा प्रकारे एका साईडला पडतं आणि एका साईडला पडल्यानंतर इळ्यांना ते जमा करायचं आणि नंतर मग त्याचं खळं करायच्या जागेवर नेऊन टाकायचं. हे शेतकऱ्याचं काम. यांचं काम फक्त हे जे हे आहे सोयाबीन, हे याला कट करून जागेवर टाकणं. ते एका साईडला बरोबर ओढल्या जातं. किसान क्राफ्टचं हे मशीन आहे आणि त्यांनी बाईची एक पात घेऊन चालतं, दोन बायाच्या पात घेऊन चालतं, कारण की एक दोन तीन चार चार तास कट करणं चालू आहे. आणि सोयाबीन बरोबर तुम्ही पाहत असाल गवतसुद्धा त्यांनी काढलेलं आहे, एकही शेंग खाली दिसत नाही आपल्याला पडलेली. तर आधुनिक शेती, आधुनिक यंत्र शेतीमध्ये आले पाहिजे, त्यासाठी खूप चांगली मशीन. ही काही मशीन आजच का निघलेली नाही, खूप वर्षांनी निघलेली आहे. पण शेतकरी भावाच्या हिशोबाने कमी घेतात, कारण की सोयाबीनच्या वेळी दरवेळेस पाऊस पडलेला असतो आणि ते शेतकऱ्याला असं वाटतं की त्याचा काही फायदा होणार नाही. पण आपण जर पाहताय तर खूप चांगल्या प्रकारे सोयाबीन या मशीनने काढलेलं आहे. रिपर म्हणतात, सोयाबीन रिपर किंवा कापणी रिपर जरी म्हणलं किसान क्राफ्टचं, किंवा किसान क्राफ्टचंच नाही, भरपूर कंपन्यामध्ये चायनासुद्धा याच्यामध्ये आहे आणि चायना म्हणल्यानंतर भाव कमीही भेटतो. तर त्याच्यामध्ये मशीनमध्ये सुद्धा फार अडचणीचं काम नाही आहे, कोणीही चालू शकतो अशी ही मशीन. पोखरामध्ये भरपूर लोकांना ह्या मशीन भेटलेल्या आहेत, महाडीबीटीमध्ये सुद्धा भेटलेल्या आहेत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज पाहत असाल तर फॉलो करा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, राम राम.